Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ढवळेश्वरच्या जिल्हा परिषद शाळेत सुहास बाबर यांचं दमदार काम. येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता लेंगरे रोड, वैभव स्टील सेंटर जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्या शुभहस्ते व युवा नेते दिलीपअण्णा किर्दत यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेसाठी अतिशय उपयुक्त 2 LED screen व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना 200 खाऊच्या डब्यांचं वाटप त्यांनी केलं. या कार्यक्रम प्रसंगी उपसरपंच नंदू दादा, माजी उपसरपंच महादेव आप्पा, चेअरमन रघुअण्णा, व्हाईस चेअरमन लक्ष्मण तात्या, ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद चिकलगार, माजी सरपंच अशोक गुरव, रामभाऊ शेठ किर्दत, धोंडीराम भाऊ भोसले, दशरथ नाना, गुरुवर्य किर्दत सर, माजी उपसरपंच विजय काका, युवा नेते महेश दादा, अभिजित भैया, प्रभाकर अण्णा, माजी व्हाईस चेअरमन तानाजी अण्णा, पोपट माने, अण्णासो मंडले, तज्ज्ञ संचालक पितांबर बापू, धोंडीराम दादा कांबळे सर, युवा नेते विकास दादा देशमुख, कृष्णात जाधव, सुभाष अप्पा, राजू किर्दत, प्रभाकर अण्णा, सचिन किर्दत, शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
कदाचित माझी गडबड बघून तुम्हाला राग येईल, तुम्हाला नाही आलं तर दिलीप अण्णाला नक्की, कारण एवढा कार्यक्रम आयोजित केला आणि मी त्यांना 9चं टायमिंग दिलं होतं. आटपाडीला 10 वाजताचा कार्यक्रम आहे आणि त्यांचा 9:30 पासून फोन चालू आहे आणि त्यांना 9:30 पासून म्हणतोय निघालोय निघालोय. त्यामुळे मी इथं थोडीशी गडबड करत होतो. 8:45ला अण्णांना फोन केला तरी 9:30 पर्यंत जेवण होईल. मी खऱ्या अर्थानं तुमच्या सर्वांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानेन. भाऊंचा वाढदिवस काही कारणास्तव आपण साजरा करू शकलो नाही. ते कोविडचं कारण असेल, दुर्दैवानं एक 1.5 वर्षापूर्वी आमच्या घरामध्ये दुःखद घटना घडली आणि त्याच्यानंतर काय करावं नवीन अशी इच्छा नसताना सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ठरवलं आणि ह्या वर्षीचा भाऊंचा वाढदिवस साजरा करायचा सर्वांनी निर्णय घेतला. मी बाबर कुटुंबाच्या वतीने तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी पहिल्यांदा आभार मानेन. जो दुःखद प्रसंग होता त्यातून कदाचित सावरणं खूप अवघड होतं, पण तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांची साथ आदरणीय भावना मिळाल्यामुळं आमचं कुटुंब त्यातून नाही म्हटलं तरी थोडंसं सावरल्यानंतर खूप मोठ्या संकटात आम्ही त्या ठिकाणी गेलो असतो. आज भाऊंचा वाढदिवस उद्या त्या ठिकाणी साजरा होतोय. विविध प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी निश्चितपणे प्रत्येक गावामध्ये होत आहेत, पण मी अण्णांचा आणि सगळ्या ढवळेश्वरकरांचा मी मनापासून या ठिकाणी आभार मानेन.
की खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीवरती गेल्या 10 वर्षामध्ये मी पंचायत राज व्यवस्थेमध्ये काम करत असताना या शाळेवरती ज्या सगळं आमचं लक्ष असायचं त्या शाळेला लागणारे वस्तू तुम्ही त्या ठिकाणी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त देता, ही खऱ्या अर्थानं अभिमानास्पद त्या ठिकाणी गोष्ट आहे. तुम्ही आज शाळेच्या मुलांसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म उभा करताय, LED screen 2 तुम्ही या ठिकाणी देताय आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही एक दिवसाचा अन्नदान करायचा निर्णय घेतला होता तो बदलला आणि त्या मुलांना जोपर्यंत शाळेत आहेत तोपर्यंत त्या शाळेचा डबा त्या डब्यातून आणता येईल अशी व्यवस्था तुम्ही केल्याबद्दल मी तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार मानेन. गेल्या 40-45 वर्षामध्ये म्हणजे आता कदाचित माझ्यापेक्षा सगळी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेत, त्यांनी अनिल भाऊंना खूप जवळून बघितले. कसल्याही चुकीच्या पद्धतीने राजकारण न करता, व्यावसायिक दृष्टिकोन न ठेवता ह्या समाजासाठी समर्पित भावनेनं अनिल भाऊंनी त्या ठिकाणी राजकारण केले. तुमच्या सर्वांची साथ मी कसल्याही अपेक्षेशिवाय तुम्ही अनिल भाऊंना गेल्या 45 वर्ष भरभरून प्रेम दिलंय, ह्या प्रेमातून कदाचित आम्ही कधीच उतरा येऊ शकणार नाही. मी पुन्हा एकदा बाबर कुटुंबाच्या वतीने तुमच्या सर्वांचा मनापासून आभार मानेन. गेल्या 45 वर्षामध्ये जी साथ दिली म्हणजे 1% सुद्धा भाऊंच्यापासून माणसांना राजकारणातून लांब गेले नाहीत. 45 वर्ष जेव्हा माणूस एखादा राजकारण करतो, सत्ता असो नसो, माणसाकडे माणसं राहत नाहीत, लक्षात घ्या. एकदा निवडणूक हरली की भाऊ सुद्धा सक्का बोलायचं बंद होते आणि अशा परिस्थितीमध्ये जय झाला पराजय झाला असं असताना सुद्धा ह्या मतदारसंघातले मी तुम्हाला मुद्दाम सांगतो की जी माणसं 45 वर्षापूर्वी भाऊंच्या बरोबर राजकारणामध्ये होती त्यांच्या तिसरी पिढी आज भाऊंचा त्या ठिकाणी झेंडा घेऊन काम करते. एवढं प्रेम कदाचित पाठीमागच्या नेत्यांना सुद्धा नाही ना, आम्हाला तर आता शक्यच नाहीत ना पुढच्या राजकारणामध्ये. एवढं प्रचंड प्रेम तुम्ही सर्वांनी अनिल भाऊंना दिल्याबद्दल मी तुमचं मनापासून ठिकाणी आभार मानतो. मी दिलगिरी व्यक्त करतो सर, मला झेडपीच्या शाळेचा कार्यक्रम मला पाठ आहे, ईशस्तवन, स्वागत गीत, म्हणजे मी अनेकदा निवडून आलो असतो तर मला सगळे गाणी पाठ झाली असते. एवढे शाळेचे कार्यक्रम मी केलेत निश्चितपणे. म्हणजे तुमचा एक शाळेचा कार्यक्रम आता स्वागत गीत राहिले, तुम्ही म्हटलंय चांगलं झाले, मी अण्णा अजून काय राहिलेच वाटतं शाळेत आपल्या. <laughs> कधीच संपत नसतं सामाजिक काम. म्हणजे राजकारणामध्ये बघत असताना मी अनेक लोक असे बघितले, एवढे एक दोन रस्ते द्या परत आमचं काय राहत नाही, ते दोन दिले नंदूदादा की परत 6 महिने राहतेच बघा, एवढे एक दोन काम झाले की नाही की आमचं परत काम तसं शाळेत झाले आपल्या. मला असं वाटतं की खूप चांगला प्रयत्न आपण ह्या शाळेसाठी अनेकदा केलाय, पण माझं असं मत आहे राजकारणामध्ये काम कधी संपत नसतं, कुठल्याही गावाचा विकास संपत नसतो, तो निरंतर प्रोसिजर चालू असते, निरंतर प्रक्रिया असते. ह्या निरंतर प्रक्रियेमध्ये आमचा जेवढा वाटा असेल तो उचलण्यासाठी आम्ही निश्चितपणे तयार आहे. शाळेला जी तुम्हाला अपेक्षित आहे सर, ते पूर्ण करण्याची जबाबदारी आमची इथून पुढे सुद्धा राहील. आम्ही त्या दृष्टीनं तुम्हाला पूर्ण ताकदीने मदत करू. या मुलांचं भवितव्य घडलं पाहिजे या दृष्टीनं गाव सगळं एक होत आहे आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्या मुलांच्या भविष्यासाठी काम करताय. त्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो की मला गडबडीत तुम्हाला त्या ठिकाणी सोडून जावं लागतंय, पण माझा नाईलाज एवढाच आहे की आटपाडीचा कार्यक्रम आणि उद्याच्या कार्यक्रमाची तयारी असं सगळंच त्या ठिकाणी एकत्रित आहे. आणि ह्या मुलांना सोडून सगळे इथं जे आहेत त्या सगळ्यांना माझे उद्याच्या कार्यक्रमाचं भाऊंच्या कुटुंबातला प्रतिनिधी म्हणून उद्या तुम्हाला सर्वांना निमंत्रण आहे. सगळे कार्यक्रमाला या. 10:30 वाजेपर्यंत यावं लागेल, कारण मंत्री महोदयांच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांची सभा आहे, त्यामुळे ती वेळेत येणार आणि वेळेत सभा करून त्या ठिकाणी परत जाणार. 3 मंत्री त्या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही 10:30 पर्यंत त्या ठिकाणी पोहोचावं अशी मी बाबर कुटुंबाच्या तुम्हाला सर्वांना निमंत्रण देतो. तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.